रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. गौरीचा सण हा 3 दिवस चालतो. तर या 3 दिवसामध्ये आपल्या घरातील स्त्रियांनी काही कामे जी आहेत तर ती या दिवसामध्ये चुकून देखील करायची नाहीत. खरं तर ही कामे आपण दररोज करत असतो, परंतु या दिवशी आपल्याला ही कामे चुकून देखील करायची नसतात. तर बऱ्याच जणांना यापैकी काही माहितीसुद्धा नसते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयोगी ठरणार आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक कुटुंबात आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी तसेच सुखसमृद्धी, समाधान आणि कल्याणासाठी ज्येष्ठा गौरी आवाहन हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचं आगमन, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केलं जातं. माहेरवाशीण असल्याने आपण सर्वजण तिचं मोठ्या उत्साहात आणि आनंदाने स्वागत करत असतो. गौरी हे माता पार्वतीचं दुसरं नाव आहे. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी असं देखील म्हटलं जातं. या लक्ष्मी या दोन आहेत, एक म्हणजे भगवान विष्णू यांची पत्नी लक्ष्मी आणि दुसरी म्हणजे भगवान शंकर यांची पत्नी पार्वती. या दोघींनाही लक्ष्मी म्हणून आपण पूजत असतो, पण या दोघींमध्ये जी देवी पार्वती आहे तर या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. भाद्रपद महिन्यात शुद्ध अष्टमीला ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केलं जातं. हा उत्सव 3 दिवस चालतो. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. 3 दिवसाच्या उत्सवामध्ये आपल्या घरातील स्त्रियांनी काही कामे चुकून देखील या दिवशी करायची नसतात. गौरी घरात घेतल्यापासून ते गौरी विसर्जनापर्यंत म्हणजे तिसऱ्या दिवसापर्यंत आपण काही नियम पाळायचे आहेत. तुम्ही जर हे नियम पालन केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहते, घरामध्ये कायम सुख, समृद्धी, शांतता नांदते. काही नियमांचं पालन आपण अवश्य करावं. यापैकी काही नियम अनेक स्त्रियांना माहीत देखील असतील किंवा काही जणींना किंवा काही जणांना जे नवीन असतील त्यांना माहिती नसतील, तर त्यांच्यासाठी खूपच व्हिडिओ उपयोगी ठरणार आहे. यंदा मंगळवार 10 सप्टेंबर 2024 रोजी ज्येष्ठा गौरी आवाहन केलं जाईल. बुधवारी 11 सप्टेंबर 2024 रोजी ज्येष्ठा गौरी पूजन होईल आणि तिसऱ्या दिवशी 12 सप्टेंबर 2024 रोजी ज्येष्ठा गौरी विसर्जन केलं जाईल. म्हणजे 12 सप्टेंबरपर्यंत आपल्याला हे नियम पाळायचे आहे. तर या 3 दिवसामध्ये जोपर्यंत आपल्या घरी गौराई आहेत तोपर्यंत आपण कोणालाही पैसे उधार देऊ नये किंवा पैसे देऊ नये. या दिवशी कोणालाही उसने पैसे तर देऊच नये, त्याबरोबर आपलं जर कोणाला द्यायचं राहिले असतील तर ते मात्र तुम्ही गौराईचा सण यायच्या आधी देऊ शकता किंवा झाल्यावरती देखील देऊ शकता. पण आपण यावेळी इतरांना पैसे दिले तर आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ती इतरांना देत आहे असं समजलं जातं. त्यामुळे शक्यतो या दिवसामध्ये कोणालाही उसने पैसे किंवा असेच पैसे देऊ नये, कारण आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी घेतलेल्या असतात आणि पैसा अशीही सुद्धा आपली लक्ष्मीच आहे. तर ही जी लक्ष्मी आपण बाहेर जाऊ द्यायची नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तर त्यातल्या त्यात जर सकाळी तुम्ही तुमच्याकडून जर काही कारणास्तव देवाणघेवाण पैशाची झाली तर चालू शकतं, मात्र संध्याकाळच्या वेळी सायंकाळच्या वेळेस आपल्याला आपल्या घरातील लक्ष्मी चुकूनही बाहेर जाऊन द्यायची नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर तुम्ही कोणालाही पैसे द्यायचे नाहीत. तिन्ही सांजेच्या वेळेस जर आपण घरीसुद्धा एरवी लक्ष्मी येत असते, त्यामुळे अशा दिवसामध्ये तर आपण ही चुकून देखील चूक करायची नाही, इतरांना पैसे द्यायचे नाहीत. त्याचबरोबर या 3 दिवसांमध्ये तुम्हाला जे काही सामान लागणार आहे तर ते सुद्धा तुम्ही आधीच आणून ठेवावं. गौरी आल्यानंतर जास्त पैसा खर्च करू नये असं म्हटलं जातं, कारण पैशाला आपण लक्ष्मी मानतो. बाहेरून वस्तू विकत घेताना आपण मात्र ती पैसे घेऊन देतो, त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर जाऊन द्यायची नाही, ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर या 3 दिवसामध्ये तुम्हाला जी काही घराची साफसफाई करायची असेल तर ती मात्र तुम्हाला सूर्यास्त होण्या अगोदरच करावी लागेल. सूर्यास्त झाल्यानंतर म्हणजे तिन्ही सांजेला तुम्ही चुकूनही झाडून काढायचं नाही. खरं तर हा नियम रोज पाळला तर अतिशय उत्तम राहील, पण आता हल्ली एवढं कोणी पाळत नाही. पण या 3 दिवसामध्ये मात्र तुम्ही ही काळजी घ्यायची आहे. आपल्याला संध्याकाळी म्हणजे सायंकाळ झाल्यानंतर कधीही केर कचरा घराच्या बाहेर काढायचा नाही. या 3 दिवसामध्ये आपण जो कचरापेटीत कचरा साठवलेला असतो तो सुद्धा घराच्या बाहेर या 3 दिवसामध्ये फेकायचा नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर गौरी घरात आल्यावर ती सायंकाळच्या वेळेस आपण घरातील केर कचरा काढू नये, घरामध्ये झाडू मारू नये. त्याचप्रमाणे पुढचा नियम, आपण सर्व स्त्रिया आपल्या रात्रीचं जेवण झालं की भांडी घासतो, म्हणजे रात्रीच्या वेळी जेवण केलेली भांडी वगैरे आपण स्वच्छ करत असतो आणि ताटामध्ये जे काही थोडंफार अन्न किंवा खरकटं जे थोडंसं जरी शिल्लक राहिलेलं असेल तर ते वायाला जातं. त्यासाठी आपल्याला या दिवसामध्ये तुम्ही रात्री भांडी घासत असताना जे काही खरकटं असेल तर ते खरकटं एका भांड्यामध्ये काढायचं आहे आणि मग ती भांडी साफ करायची आहे आणि जे खरकटं पाणी आहे तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी घराबाहेर टाकू शकता. मात्र रात्रीच्या वेळी तुम्ही चुकूनही खरकटं पाणी बाहेर टाकू नका. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला या दिवसामध्ये आपल्या घरातील अन्न थोडंसुद्धा वाया जाऊ द्यायचं नाही. तर मी आता तुम्हाला जे काही 2-3 नियम सांगितले आहेत तर ते हे गावाकडे खूप पाहिले जातात, खूप पाळले जातात. आमच्याकडे सुद्धा या नियमांचं पालन काटेकोरपणे केलं जातं, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. त्याचप्रमाणे या दिवसामध्ये बाहेरून दुकानातून काडेपेटीसुद्धा विकत आणली जात नाही. म्हणजे बरेच जण याला माचीस बॉक्स असं देखील म्हणतात, तर तो सुद्धा आपल्याला या दिवसामध्ये आणायचा नसतो.
मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की या दिवसामध्ये शक्यतो बाहेरून जास्त सामान आणू नका, तर आधीच आणून ठेवा. आणि जर तुम्हाला काही खूप गरजेचं वाटलं तर ते सायंकाळी न आणता दिवसा आणा. मात्र तुम्हाला काड्यापेटी म्हणजे माचीस बॉक्स या तिन्ही सांजेच्या दिवशी चुकूनही आणायचं नाही, कारण काड्यापेटी ही जी आग लावण्याचं साधन आहे त्यामुळे ती आणली जात नाही. या 3 दिवसामध्ये दुकानातून तुम्ही खरेदी करून आणू नये. तुम्ही गौरी घरात घेण्याच्या अगोदर या सगळ्या वस्तू आणू शकता, परंतु गौरी घरात आल्यानंतर जे काही नियम सांगितलेले आहेत तर त्या नियमांचं काटेकोरपणे पालन करावं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहील, धनधान्य धनसंपत्ती यामध्ये कायम वाढ होईल, घरामध्ये सुखशांती समृद्धी नांदेल. त्यामुळे या नियमांचं शक्य असेल तेवढं काटेकोरपणे पालन करा. तर अशाच प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी काही नियम सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या नियमांचं तुम्ही देखील पालन करा. तर आजची माहिती कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, ganpati bappa morya.